विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्त अंबरनाथ नगर परिषदेच्या वतीने विविध शासकीय योजनांचं आयोजन. अंबरनाथ नगर परिषदेच्या वतीने अंबरनाथमध्ये विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्त विविध शासकीय योजनांचा लाभ लाभार्थ्यांना मिळावा यासाठी मोहीम राबवण्यात येते. केंद्राच्या विविध शासकीय योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अंबरनाथ नगर परिषद ही मोहीम राबवते. या मोहिमेमध्ये शंभर ते सव्वाशे नागरिकांनी सहभाग घेतलाय. या मोहीमची माहिती जास्तीत जास्त कशी नागरिकांपर्यंत पोहोचेल यासाठी नगर परिषदेने फिरते वाहन संपूर्ण अंबरनाथमध्ये फिरून प्रचार करत आहे. याबाबत अंबरनाथ नगर परिषदेचे अतिरिक्त मुख्याधिकारी अभिजित परडकर यांनी नागरिकांना या योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय. आपल्या संपूर्ण कुटुंबियांना देखील या योजनांची माहिती देऊन लाभ घ्यावा व ही योजना अजून दोन दिवस चालणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे.
अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियानामध्ये मी शहर अभियान व्यवस्थापक म्हणून काम पाहते. आज अंबरनाथमध्ये आज आपल्याकडे विकसित भारत संकल्प यात्रा आलेली आहे. आज सकाळच्या सेशनमध्ये आपण लाभार्थ्यांना लाभ दिलेला आहे आणि आता हे दुपारचं सेशन आहे. तर या ठिकाणी विकसित भारत संकल्प यात्रेचं मेन उद्दिष्ट आहे की केंद्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत ह्या तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, लोकांना, लाभार्थ्यांना, पात्र लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. तर त्याच्या अंतर्गत अंबरनाथमध्ये केंद्र शासनाच्या ज्या योजना आपण नगरपालिकेच्या अंतर्गत राबवतोय त्या योजनांचे स्टॉल लावलेले आहेत. आपण पाहता उज्ज्वला योजना आहे, त्यानंतर आयुष्यमान भारतचं कार्ड काढलं जाते, आधार अपडेशनचं केलं जाते. त्या ठिकाणी बघाल तर आपण आपले पी एम स्वनिधीचे स्टॉल लागलेले आहेत. पी एम स्वनिधी ह्या घटकामध्ये आपण जे फेरीवाले आहेत, जे रस्त्यावर बसतात, त्यांचे स्टॉल रस्त्यावर आहेत आणि ज्यांना उदरनिर्वाहाचं केवळ त्यांचं स्टॉल हे एकच आहे साधन, तर त्यांच्यासाठी आपण दहा हजाराचं पी एम स्वनिधी या योजनेअंतर्गत लॉकडाऊनमध्ये स्पेशली जे लोक, बरेच लोक हे उदरनिर्वाहाचं साधन त्यांचं बंद झालं होतं तेव्हा केंद्र शासनाने ही योजना सुरू केलेली आहे, प्रधानमंत्री आत्मनिर्भर निधी योजना. ह्या योजनेच्या अंतर्गत आपण फेरीवाले जे छोट्या मोठ्या व्यवसाय करतात त्या फेरीवाल्यांना आपण प्रथ प्रथम कर्ज दहा हजार रुपयाचं देतो. ते त्यांनी चांगल्या पद्धतीने परतफेड केलं की आपण त्यांना वीस हजाराचं कर्ज देतो आणि तेही त्यांनी व्यवस्थित परतफेड केलं तर आपण त्यांना पन्नास हजाराचं कर्ज देतो. अशा तीन टप्प्यांमध्ये हे कर्ज आहे आणि तीनही कर्ज त्यांनी चांगल्या पद्धतीने परतफेड केलं तर या तीनही कर्जात सात टक्के व्याजदराने आपण त्यांना सबसिडी सुद्धा देतो. आणि तीन कर्ज परतफेड झाल्याच्या नंतर त्यांना केंद्र शासनाच्या आठ योजनांचा सुद्धा लाभ दिला जातो. तर त्या योजनेमध्ये प्रामुख्याने आपण त्यांचं जनधनचं अकाउंट ओपन करतोय, त्यांना प्रधानमंत्री सुरक्षा योजना दिली जाते, प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजनेचा लाभ करून दिला जातोय, एक राष्ट्र एक रेशन कार्ड ह्या योजनेचा लाभ दिला जातोय, कामगार योजनेअंतर्गत त्यांना नोंदणी कामगारांची नोंदणी केली जाते. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या जननी सुरक्षा योजनेचा लाभ दिला जातोय. अशा प्रकारे आपण आठ योजनांचा लाभ त्यांना देतोय. तर लाभार्थ्यांना ही शासनाची योजना खूप महत्त्वपूर्ण आहे की जेणेकरून जिथे जिथे लोकांना आर्थिकदृष्ट्या कमकुवत झालेले आहेत अशा गोरगरीब लोकांना अगदी सहजरित्या कमी कागदपत्रांमध्ये आपण ह्या योजनेचा लाभ मिळवून देतोय आणि ह्याच्यामध्ये बँका पण आपल्याला चांगल्या पद्धतीने सपोर्ट करत आहेत. आतापर्यंत आपण जर आपल्याला साडेपाच पाच हजाराचं आपल्याकडे साधारण उद्दिष्ट शासनाने आपल्याला दिलं होतं. त्याच्यापैकी जवळजवळ साडेतीन हजार फेरीवाल्यांना, पथविक्रेत्यांना आपण ह्या कर्जाचा लाभ दिलेला आहे.
अ, विकसित भारत संकल्प यात्रा ही पूर्ण राज्य पातळीवर अ, रा- राबवली जात आहे. याच्यामध्ये केंद्र सरकारच्या ज्या विविध योजना आहेत त्या जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोचाव्यात आणि या सर्व योजनांचा लाभ सर्व नागरिकांना घेता यावा याच्याकरता आणि त्याचप्रमाणे नागरिकांना येणारे अनुभव हे आपण शेअर करण्याकरता ही यात्रा राबवली जात आहे. ही यात्रा पुढचे चार दिवस अंबरनाथ शहरामधल्या आठ विविध ठिकाणी अ, आपल्याला हे अ, यात्रेचा लाभ घेता येईल. याच्यामध्ये पी एम स्वनिधी योजना, ज्याच्यामध्ये फेरीवाले आणि सेल्फ हेल्प ग्रुप्स यांना अ, आर्थिक मदत दिली जाते. त्याच्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना, ज्याच्यामध्ये घराबद्दल अनुदान दिलं जातं. त्याचप्रमाणे आधार कार्ड अपडेट करणे किंवा त्याच्यामध्ये काही बदल करणे. अ, आयुष्यमान भारत ही अतिशय महत्त्वाची योजना आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पाच लाखापर्यंतचा विम्याची सोय होते. आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, ज्याच्यामध्ये आपल्याला अ, आपल्या महिला वर्गाला अ, गॅस अ, मिळतो. यासारख्या योजना, त्याच्याबद्दलची नोंदणी आणि मत- अ, सर्व नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देणे याच्याकरता ही यात्रा आयोजित करण्यात आलेली आहे. आणि आपण बघू शकता, या यात्रेला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही अंबरनाथ नगर परिषदेचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी शंभर टक्के प्रयत्न करत आहोत.
तर आतापर्यंत.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अभिलाष डावरे, अंबरनाथ, जिल्हा ठाणे. लोकनायक न्यूज.